नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. खाजगी शिकवणी वर्गाच्या शिक्षिकेचा भर रस्त्यात विनयभंग, नवीन कलमांनुसार विनयभंगाचा पहिला गुन्हा दाखल. मुख्य बसस्थानक परिसरात आपल्या विद्यार्थिनींसोबत शिकवणी वर्गाला जाण्यासाठी खाजगी वाहनांची वाट पाहत बसलेल्या एका शिक्षिकेचा काही उनाड तरुणांनी विनयभंग केल्याची घटना लाखनी शहरात घडली. या घटनेतील अठ्ठावीस वर्षीय पीडित युवती एज्युकोटा इन्स्टिट्यूट, राजीव गांधी चौक, Bhandara येथे अकरावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना जेईई व नीट परीक्षेची पूर्वतयारी कशी करायची याचे मार्गदर्शन करते. आजूबाजूच्या परिसरातील तसेच चाळीस किलोमीटर अंतरावरील जवळपास शंभर विद्यार्थी या शिकवणी संस्थेत खाजगी वाहनाने येतात. नेहमीप्रमाणे पीडित शिक्षिका आपल्या गावावरून लाखनी बसस्थानक परिसरात आली. शिकवणी वर्गातील काही मुली अगोदरच बसस्थानकाजवळ आपल्या खाजगी वाहनांची वाट पाहत बसले होते. पीडित युवती सुद्धा त्यांच्यासोबत होती. तेवढ्यात झायलो गाडी क्रमांक एम एच छेचाळीस एक्स एकतीस पंच्याऐंशी मधून चालक दिशांत मेघराज सार्वे व एकवीस वर्षे, राहणार मुरमाडी लाखनी, हा गाडीतून उतरला व पीडितेला माझ्यासोबत चल, मी तुला नागपूरला घेऊन जातो असे बोलत लज्जास्पद इशारे करू लागला. त्यावेळी गाडीत नागेश बोरकर वय तेवीस वर्षे व आकाश पृथ्वीराज उके वय अठ्ठावीस वर्षे, दोघेही राहणार उसरागोंदी, हे तरुण बसले होते. पीडितेला व विद्यार्थिनींना नेणारे खाजगी वाहन आल्यामुळे ती गाडीत बसून गेली. तेव्हा आरोपी युवकाने व त्याच्यासोबत असणाऱ्या साथीदारांनी त्यांच्या गाडीचा पाठलाग केला व रस्त्यावरून युवतीला अश्लील हातवारे करीत तिचा विनयभंग केला. पीडित ही राष्ट्रीय महामार्गावरील खुटसावरी फाट्याजवळ पाण्याची बॉटल व चॉकलेट घेण्यासाठी थांबली असता तिथेही आरोपी युवक व त्याचे साथीदार आले व तिथेही तिच्या लज्जास्पद शब्दात बोलले व लाखनीकडे निघून गेले. घडलेली आपबीतीची तक्रार पीडितेने लाखनी पोलीस स्टेशनमध्ये केली असून आरोपी विरोधात विनयभंगाच्या नवीन कलमान्वये भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेतील तिन्ही आरोपींना अटक करून प्रथम श्रेणी न्यायालयात हजर केले असता त्यांची जामिनावर सुटका करण्यात आली. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक नरेंद्र निस्वादे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक देविदास बागळे करीत आहेत.